साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये वस्त्रोद्योगाचं मोठं सेंटर आहे, दालन आहे. इचलकरंजी हे वस्त्रोद्योगाचं हब आहे आणि त्याच्यासाठी अत्याधुनिक सामग्री निर्माण होणं, टफ सारखी एक चांगली योजना केंद्र सरकारनं चालू केली होती. टफ टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन फंडच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील या ठिकाणी असणाऱ्या या व्यवसायाला चालना देण्याचं काम चालू होतं. पण अलीकडच्या काळामध्ये याला कुठल्याही पद्धतीचं अनुदान केंद्र सरकारकडनं त्या पद्धतीनं मिळत नाहीये. त्यामुळे खऱ्या अर्थानं यंत्रमाग धारकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं आणि म्हणूनच आमची मागणी या ठिकाणी राज्याकडनं या ठिकाणी केंद्र शासनाला आहे की आपण टफ्सची योजना परत या ठिकाणी कार्यान्वित करावी, ज्याच्या माध्यमातून टेक्नॉलॉजी अतिशय शेवटच्या घटकापर्यंत या ठिकाणी जाऊन पोहोचणं गरजेचं आहे. AIची टेक्नॉलॉजी आता याच्यामध्ये आलेली आहे, टेक्स्टाईल्समध्ये सुद्धा आलेली आहे, ॲग्रिकल्चरमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळं टेक्निकल एज्युकेशन या ठिकाणी टेक्स्टाईलचं देत असताना AI integrated आपल्याला कशा पद्धतीनं टेक्निकल एज्युकेशन मुलांना देता येईल आणि त्याच्या माध्यमातून भारतातल्या या ठिकाणी असणाऱ्या टेक्स्टाईल उद्योगाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम आपण या ठिकाणी करणं अपेक्षित आहे.